गौरी गणपती असून आपल्या वर्षातून कोकणात, जेणेकरून कोकणपट्टीत हा मोठ्या प्रमाणात आपला साजरा करतो, बरोबर. हा मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्याचबरोबर गौरी, गौरी काय म्हणजे कुठून आली, कशी आली,
नमस्कार मित्रांनो, मी सुमित शुगण पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे ज्येष्ठ गौरी पूजन आणि आज आपल्या इथे गौरी विराजमान झाली आहे. तर आता तिची पूजा वगैरे होईल आणि गाराणे वगैरे होतील आपल्या इथे. तर मी चाललो आता देवाऱ्यामध्ये. थोडा आवाज माझा बसला आहे भजन वगैरे बोलून, त्यामुळे थोडं समजून घ्या. आणि जर कोणी नवीन असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला देवाऱ्यात दाखवतो तुम्हाला, औषध वगैरे दाखवतो आणि आपली पूजा पण दाखवतो गौरीची.
मित्रांनो, देवघरात आलो आणि बघतो तर इथे दीपा आणि रूपा दोघी जणी इथे मिळून रांगोळी काढतात. खूप सुंदर अशी रांगोळी आहे. जेव्हा फायनल होईल तेव्हा मी तुम्हाला परत एकदा रांगोळी दाखवतो. मित्रांनो, इथे न्यावहिनीने ओवशाचं ताट तयार केलं आहे. यामध्ये भाजीची पाच प्रकारची पानं घेतली आहेत, सोबत पाच प्रकारची भाजी पण घेतली आणि फळ पण घेतले. अशा प्रकारे त्यांनी ओवशाचं ताट सजवले मस्त. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या घरातील एवढे ओवशे तयार आहेत. यामध्ये तीन नवीन ओवशे तयार केलेत. तर इथे बघू शकता विनायक दादा आता ओवशांची पूजा वगैरे करतोय. त्यानंतर गाराणी वगैरे होतील आपल्या इथे आणि नंतर पुढची प्रोसेस तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतोच.
असंच ठेवा, असंच ठेव, राहू दे.
असं जर हातावर राहतात.
आज तुम्ही गौरीची पूजा केली आहे तर त्यात पूजेचं महत्व जरा थोडक्यात सांगा.
हा
का करतात, का का केली जाते ते सांगा जरा.
हा हा तुमचा तुमचा प्रश्न एक चांगला आहे तो. गौरीविषयी माहिती म्हणजे गौरी गणपतीविषयी. गौरी गणपती असून आपल्या वर्षातून कोकणात, जेणेकरून कोकणपट्टीत हा मोठ्या प्रमाणात आपला साजरा करतो, बरोबर. हा मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्याचबरोबर गौरी, गौरी काय म्हणजे कुठून आली, कशी आली, हे पण मी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला हे थोडक्यात सांगतोय. गौरी, आता गौरी पाण्या, गौरी हळदीच्या गौरी म्हणतात ते तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. हळदीची गौरी ते पाण्यावरूनच का आणतात, पाण्या पाण्याच्या ठिकाणावरून. तर एक थोडक्यात माहिती अशी, म्हणजे मी काय एवढा मोठा ज्ञानी नाही, पण मला ऐकण्याच्या बाबतीत असं सांगतोय की गौरी पाण्यातूनच का आणतात आणि हळदीची गौरी म्हणजे काय, तर हळदीची गौरी म्हणजे ही गौरी, गौरी म्हणजे ती पार्वतीचंच रूप आहे एक ते.
आणि ते पार्वतीचे रूप म्हणजे व्हाळावरती जेणेकरून पाण्याच्या ठिकाणी ते म्हणजे काय काही उद्देशाने गेली असते, कपडे धुवायचे म्हणा का काय म्हणायचं, पण तिचा पुत्र हा मुलगा आहे, हा गणपती म्हणजे तिचा मुलगा, तर तो तीन दिवस दोन तीन दोन तीन दिवस झाले तरी तो त्याचा कुठे पत्ता गेला वा समजा तुम्ही कसे म्हणता वाडीत जातो तसा तो आईला सांगून गेला मी जाऊन येतो जरा फिरून. तर हा एक दोन दिवस तिने वाट बघितली, अरे हा अजून येत नाही कसा काय गणपती म्हणजे गणेश माझा अजून येत नाही कसा, म्हणून ती ती काय करते, हा गेला कुठे गेला कुठे म्हणून ती तिथूनच पाण्यातून उठली, म्हणजे पाण्यातून बाहेर येऊन ती त्याचा शोध घेण्यासाठी येत असते. शोध येत घेता येता समजा असे पुढे चालत येत असताना एका ठिकाणी ती थांबते, एका ठिकाणी थांबते तर त्या ठिकाणी बघते ती काय, अरे माझ्या मुलग्याला तर हे लोक पाटावर बसून त्याला हार तुरे घालून त्याची तर पूजा करतायत, पूजा करताना मग तिला ते एक उत्सुकता वाटली, उत्सुकता वाटली म्हणून ती त्या घरामध्ये गेली, आली, शिरली, म्हणजे समजा या घरात ती आली, आली तर बघता तर काय बुवा समजा आता हे दादा गणपतीला बसून गणपतीची पूजा करतोय, तिला ती उत्सुकता वाटली, ती उभी राहून बघायला लागली. ती विचारते काय की काय येत नाही, हा माझा मुलगा आहे, तुम्ही त्याची अशा प्रकारे पूजा अर्चा करता मरता म्हणजे काय त्याचं तात्पर्य काय, तर नाही तो आम्हाला आमचा म्हणजे गणेश जरी तुझा मुलगा तर आमच्यासाठी तो गणेश आणि आमच्यासाठी तो देवच आहे, म्हणून आम्ही त्याची यथाशक्ती पूजा करतोय. मग तिला पण उत्सुकता वाटली, तर तो पुजारीच काय म्हणतो गौरीला की ठीक आहे मग मला पण इथे म्हणजे राहायची इच्छा आहे या ठिकाणी, तुमच्या ठिकाणी माझ्या म्हणजे मुलग्या शेजारी बसून मला राहायचं आहे. तो पुजारी म्हणतो हे बघा तुम्हाला म्हणजे एवढं मी त्याच्यावेळी तुमची सेवा करू शकत नाही, काय मीठ भाकरी असेल ती मी तुम्हाला देऊन आपले तुम्ही राहू शकता इथे माझ्या. तर मला ठीक आहे, मला मीठ भाकरी भाकरी काही द्या, मीठ भाकरी द्या, पण मी तिथे राहणार. तर ठीक आहे. मग तिला त्या गणपती शेजारी हळदीच्या गौरीच्या रूपात आपण तिला बसवलेले असते. आता त्या पुजाऱ्याला प्रश्न पडला, आता हिला नैवेद्य काय दाखवायचा, तर ते घरातले ते आपल्या तिने बुवा माघारणीला सांगितलं चल काय आपल्याकडे आहे ते कुंडा भाकरी आता तिला दाखव, म्हणून पहिल्या दिवशी आपण तिला भाकरी आणि भाजीचा नैवेद्य दाखवते, त्याचं तात्पर्य हे आहे. मग त्या पुजाऱ्याच्या मनात पण उत्सुकता निर्माण झाली, चल ही आता एका याच्याबरोबर आहे, मग हिला पण आपण ही पण एका देव, तिची आई म्हटल्यानंतर ती एक देवरूपातच आहे ना, मग तिची पण आपण पूजा करूया, म्हणून तो तो आजचा दिवस आहे, म्हणून तिला बसवले बसून पूजा आपण करतो, तिची पूजा अर्चा करून तिला पण देवरूपात जातो. आणि ती एक दीड दिवसा दीड दिवसाची पाहुणी म्हणून आलेली असते, आणि त्या दीड दिवसाप्रमाणे तिच्या आपण पूजा अर्चा केलेली आहे. आणि उद्या तिचे म्हणजे गणपती सण मुलगी असेल तिथे उद्या आपण विसर्जन करू. हे थोडक्यात एवढी आख्यायिका आहे गौरीविषयी.
मित्रांनो, बघू शकता आपली फायनल रांगोळी आणि आता गाऱ्हाण्याला सुरुवात होते. सगळेजण जमलेत वाडीतले. चला गाऱ्हाण्याला. ही आपली पुरुष मंडळी आहे आणि यांच्या एकदा गप्पा चालू झाल्या तर हे लोक काय अजिबात उठत नाही. बघूया आता यांच्या गप्पा कधी संपतात त्या आणि आपण आता गाऱ्हाण्याला सुरुवात करू.
गौरायबा महाराजा आज वर्षांनी आलेली आहे. ही घर मालकाने तुमची विडी वाकडी ही पूजा केलेली आहे, ही मान्य करून घे. तसंच या नवीन माघारणीने पण काय हौस भरलेले आहेत, हे जुन्या व नवं काय भरलेलं आहे, जसं जसं भरलेलं आहे तसं तू मान्य करून घे आणि त्यांच्या मुलाबाळा नोकरी धंद्यात गेल्या करता शियास लावून दे आणि महाराजा सर्वे सांभाळ महाराजा.
मित्रांनो, आता देवघरातील गाऱ्हाणं संपलं आणि आता सगळेजण चाललेत कड्यावरच्या घरामध्ये, कारण का आपल्या वाडीमध्ये फक्त तीनच गौरी आहेत. टोटल आपल्याकडे अठरा गणपती आहेत आणि अठरा गणपतींमागे फक्त तीनच आपल्या गौरी आहेत. तर आता कड्यावरती गाऱ्हाणं झाल्यानंतर हे लोक सगळे दादरावरती येतील. दादरावरच्या घरामध्ये पण गौरी आहेत, तिथे गाऱ्हाणं घालतील आणि नंतर पुढचा कार्यक्रम चालू होईल.
आज वर्षांनी आलेली आहे, मालकाने विडी वाकडून तिची पूजा केलेली आहे, मान्य करून घे. तसंच या नवीन हौस भरलेले आहेत, काय जुने भरलेले आहेत तसं मान्य करून घे. त्यांच्या मुलाबाळा
मित्रांनो, आता गाराणे वगैरे झालेत आणि आता टाइम आलाय तो म्हणजे आपला ओवसा आहे तो गणपतीच्या पुढे ओवाळायचा. सगळ्या लेडीज लोक इथे थांबलेत गणपतीला ओवसा ओवाळायला. नंतर इकडे तुळशीला पण ओवसा ओवाळतात ते लोक.
ये.
या वर्षी तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्या प्रशांत भावाचा इकडे नवीन लग्न झालं तर एक ओवसा आहे आणि सोबत पंडूचा पण आहे आणि शंकरचा पण आहे. या तिघांच्या आपल्या घरात नवीन तीन ओवसे आहेत.
व्हिडिओ इथे बघ, इथे बघ. आले ना? हा हा.
ये तू आता इथं ठेव. अडचण होईल ना. ठेव याच्यावर ठेव. मग मी आता या तुझ्या हातावर देईन ना, तर या पानावर असा कर. ते इथे बस. मी असा देईन ना तर फक्त असा कर याच्यावर दोन हात कर. असं असंच कर. बस.
पाणी गरम ह्या घातलेला आहे ना, गरम झालं.
हे दत्ते वटी आण. हा हा. याच्यात तयार कर.
आमची वाटे आणलंच ना तू गं.
शंकर आला का? येता येता. झाला ना?
नाही, ऋषी इथं नाही.
हाय ऋषी हाय.
हाय हाय रे हाय पाहूया.
या घे इथं ओटी भर.
ऋषी यो बोलवत आहे.
एकत्र घ्या. घे फुला बिला सगळी एकत्र घे.
काय ऋषी भवसा घेताय?
घे बाई तांदूळ, तांदूळ पण घे थोडे. सुपारी पटका घे.
बरं ना?
तांदूळ घाल थोडे. हा घाल अजून तांदूळ घाल, तांदूळ पाच खेपा भर.
आणि
लवकर ये बाय, तू काय राहिला तुझा मग जेवण काय
हे आता वर उचल.
काय?
वर उचल. हा, मग जातो आता. शंकर आला.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ओवसा ओवाळायला किती मोठी लाईन लागली आहे तिकडे. सगळेजण एकत्र आल्यात. फुल गणपतीतून भारी वाटतं सगळेजण एकत्र आल्यावरती.
आता हलणार नाही ना तेल तेल.
जा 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 आईच्या जा.
तनू आलेली आहे. हे इकडे बघ.
मित्रांनो, ओवसे वगैरे सगळे ओवाळून झालेत आणि आता टाइम आला म्हणजे नैवेद्याचा. तर इकडे आता प्रशांत आपला नैवेद्य दाखवतोय आपल्या गौरीला. आणि आपल्या गौरीला म्हणजे चिकन लागतंच, म्हणजे तिखट काहीतरी पाहिजे, तर चिकन आहे सोबत.
तवा नाही काढला.
तर बघू ना गेला किती भेटत आपले. चला आता सुपात भर.
मित्रांनो, या जेवायला आणि आपण आता डायरेक्ट जेवूया आणि भेटूया नंतर डायरेक्ट मंदिरामध्ये क्रिकेट खेळायला. चला.
विश्वास होता माझ्यावर, माझ्यावर विश्वास होता. चेक करत होतो, चेक शॉट चेक करत होतो.
ए बबलू, मेला ट्राय बोलत तर बोललं नाही तुझ्याकडे.
गेली बाउंड्री.
मला आउट केला होता साल्यानं. आउट केला तुला.
बदला.
बदला.
प्रॅक्टिस लागला ते भारी काम आहे.
पण प्रशांत माहिती नो बॉल कसं मारवतो.
देवे देवे.
आला आला आला.
हा देवा पुढे, देवा पुढे.
घाबरलं वाटतं मेला.
चिडल, यो चिडल.
अरे टाका कोण पण काय होत नाही
पहिल्या बॉल आउट झाला ना.
असा क्लोज करतो, ऑफला ठेव.
कोच कोच सकाळ सांगतोय बघ.
दोन आहे, वाईट होता.
ए नो नो नो. दोन फोर मार, दोन फोर मार. गेली गेली गेली.
ए बबली मेला बबली.
गेलो.
आउट आहे रे, आउट आहे रे.
ती बॅट घे ना.
गोटा एक मार.
पोचला यार, ते पाय बघ ना, बॅट नाही पाय बघ, पोचला तिथे. अरे पोचला यार.
बॉल त्यात लागलो. ए नाही, ए ए हल. अरे पण बॉल त्या भीतीत लागलो, आता बाहेर नाही जाणार बॉल.
अरे मग बाईस मध्ये गेला, मग आउट झाला बाईस मध्ये तो. ए नाही ना, किपर आहे मागे, एक रन कसा बॉल धावायचा त्याने. बघा एक सिक्स एक फोर सागर, एक सिक्स एक फोर नाही रुपया, एक सिक्स एक फोर. ठरवतात तो आहे की नाही तर. ए बॉल दे, बॉल दे.
हे सहा पण सात नाही झाले तरी चार बॉल चार करताय.
इकडे चला, चला, चला.
हे not out आहे, not out आहे.
अरे आउट आहे रे, आउट हल्ला बस हल्ला.
हे नाही, not out आहे. Not not out आहे.
अरे आउट आहे, आउट आहे.
एक बॉल दोन, एक बॉल दोन.
ए, ए, एक बॉल दोन हवे.
लाल्या
एक बॉल दोन, एक बॉल दोन, एक बॉल दोन. बाबले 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 बाबले.
मित्रांनो, खतरनाक अशी मॅच झाली आणि आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि चाललो आता घरी, कारण का आपल्याला आरती पण करायची आहे. चला जाऊया घरी आता.